आणि आता जी मोठी बातमी, मनोरमा खेडकर यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. मनोरमा खेडकर यांना महाडमधून सकाळीच ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना आता अटकही करण्यात आलेली आहे. Pooja खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांना शेतकऱ्यांना धमकावल्या प्रकरणामध्ये, त्यासोबतच शेतकऱ्यांना बंदूक दाखवल्या प्रकरणामध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांना महाडमधून आज पोलिसांनी अटक केलेली आहे. पुणे ग्रामीण पोलिसांनी ही अटक केलेली आहे. तर शेतकऱ्याला धमकावल्या प्रकरणामध्ये आणि शेतकऱ्यांना पिस्तूल दाखवल्या प्रकरणामध्ये महाडमधून पोलिसांनी मनोरमा खेडकर यांना अटक केलेली आहे. एबीपी माझानं ही बातमी सातत्यानं लावून धरलेली होती. त्या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा अनेक वेळा प्रसारित केलेला होता आणि अखेर पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे.
अरे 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 आपने वर्कर्स को मेट्रो
तर मनोरमा खेडकर यांना आता पौड पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलेलं आहे. महाडमधल्या हॉटेलमध्ये मनोरमा खेडकर या लपून बसलेल्या होत्या. त्यांना महाडच्या हिरकणवाडी या पार्वती हॉटेलमधून पोलिसांनी